Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि इम्पॉर्टंट व्हिडिओला आता आपण खरं तर सुरुवात करूया. सो बघा मग आज मी खरं तर तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो किंवा कधी कधी आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी हे देखील समजत नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर यामुळे खरं तर आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याची जी काही कटिंग स्टिचिंगची पद्धत आहे तर ती इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल आणि अशा छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे तर तो इथे ऑलरेडी कटिंग केला. त्याचबरोबर साडीला मॅच होणारा कॉन्ट्रास्ट कपडासुद्धा इथे डिझाईनसाठी घेतलेला आहे. तर बघा मग इथे ब्लाऊजचा बॅकनेक आणि अस्तरचा बॅकनेक असं दोन्हींची आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडासा कॉन्ट्रास्ट कपडा मी इथे यूज करणार आहे डिझाईनसाठी. ठीक आहे, चला मग आता डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार यावर कशी डिझाईन करावी ते हे सहज लक्षात येईल. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची उंची आपण इथे घेतलेली आहे. बघा इथून इथपर्यंत 13 म्हणजे 12 उंची आहे, 1 इंच मार्जिन असं टोटल 13 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथून घेतलेला आहे 5.5 शोल्डर, 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. आणि इथे मुंडासुद्धा आपण 5.5च घेतलेला आहे आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून आपण घेतलेला आहे छातीचा चौथा भाग म्हणजे 7.5 अधिक 1.5 इंच मार्जिन, तर असं टोटल 9ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आता आपण जो काही अस्तर आहे तर त्यावर करणार आहोत.
तर बघा मग 2.5 इंच गळ्या रुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा मग आता इथे जे काही आपल्याला मार्किंग करायची आहे तर बघा मग इथे 9ला मार्किंग करून खाली पुन्हा 2.5 ते 3 इंचाला मार्किंग करायची आहे आणि ह्या पद्धतीने हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा आता वरचा जो काही भाग आहे तर तिथे आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे इथपर्यंत. तुम्हाला हवा तेवढा डीप तुम्ही इथे साईडनी घेऊ शकतात, बट एवढा सफिशियंट आहे. हे बघा तर मी इथून थोडासा बाहेरच्या साईडला काढलेला आहे, ठीक आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा बघा थोडासा गोलाकार म्हणण्यापेक्षा जरासा अंडाकृती शेप द्यायचा आहे आपल्याला आडवा. तर बघा मग ह्या पद्धतीने मी खालचा शेपसुद्धा दिलेला आहे. तर बघा आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर आता एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. बघा डार्क मार्किंग करून दाखवली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथून कटिंगला सुरुवात करायची आहे खालच्या साईडने डायरेक्टच, तर ती इथपर्यंत आणि इथून पुन्हा आपल्याला बघा जो काही वरचा पार्ट आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा मग संपूर्ण गळ्याची आपली इथे आता कटिंग करून झालेली आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा पार्ट एकमेकाला इथे जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि इथे एक सेंटरला पिन लावून घ्यायची. त्यानंतर दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक म्हणजे असं टोटल 3 पिना लावून घ्यायच्या आहे, म्हणजे गळा वगैरे स्प्रेड होणार नाही. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे साधारणतः 0.25 इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही, गळ्याचा आकार चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची आणि थोडंसं एकसारखं मार्जिन राहील एकाच लेवलमध्ये तर याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं मार्किंग कटिंग व्यवस्थित होती गळ्याची, पण ही जी काही आता आपण टीप मारतोय तर ती टीप जर व्यवस्थित आली नाही तर पुन्हा गळ्याचा आकार थोडासा चेंज होतो, फिनिशिंग आपल्याला हवी तशी येत नाही. त्यासाठी काळजीपूर्वक अतिशय सावकाश आपल्याला ह्या पद्धतीने इथे पूर्ण गळ्याला आपण टीप मारून घेतलेली आहे. आता गळ्याला टीप मारून झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंगसहित रेडी होईल. आणि टीप मारून झाल्यानंतर ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा खालच्या साईडला कपडा आहे तर तो आपण बघा ह्या पद्धतीने इथे कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे आपल्याला काहीही मार्जिन इथे ठेवण्याची गरजसुद्धा नाही आहे, कारण की ऑलरेडी मार्जिन ठेवतच आपण इथे टीप मारलेली आहे, बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे.
तर बघा आता हे कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला इथे या गळ्याला मारायचे आहे छोटे छोटे कट्स. त्यामुळे काय होईल की ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड होईल, फिनिशिंग वगैरे पण छान येईल आणि गळ्याचा आकार आपल्याला जसा हवा आहे तसा येईल. बऱ्याचदा काय होतं की जर का कट्स मारले नाही तर तो आपल्याला हवा तसं फोल्ड होत नाही प्रॉपर आणि त्यामुळे मग आपल्या गळ्याचा शेप चेंज होण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे गळा कुठलाही असो आठवणीने कट्स मारायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने बघा आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं ओढायचं आहे बघा. आणि इथे आपण हे सरळ करून घेतलेलं आहे. आता हे सरळ करून झाल्यानंतर गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला आपल्याला प्रेस करायचा आहे. त्याआधी हा मधला जो काही कानाकोपरा आहे तर तो व्यवस्थित मी इथे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने बाहेर काढून घेते. अलगद प्रेस करायचा आहे, खूप प्रेस केलं की तिथे फाटण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ देऊ नका. आणि बघा मग आता आपल्याला इथे गळ्याला द्यायची आहे दापटीप. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची, ब्लाऊजची आणि आपली छान अशा डिझाईनची फिनिशिंग बिघडणार नाही. यासाठी ही टीप खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही नक्की फॉलो करा. दापटीप देताना अतिशय सावकाश थोडा थोडा कपडा पकडत पकडत दापटीप द्यायची, म्हणजे छान परफेक्ट अशी फिनिशिंग येते. आणि जसा गळा आहे तसं व्यवस्थित प्रॉपर थोडं थोडं बाहेर पकडत पकडत इथे बघा मी संपूर्ण गळ्याला एकदम परफेक्ट असं फिनिशिंगचे दापटीप देऊन घेतली. आता बघा गळ्याला दापटीप दिल्यानंतर लगेचच आपण खाली कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात, म्हणजे गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच इथे रेडी होईल. आणि मी आताच बोलली की इथे आपल्याला मग कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडणार नाही. तर बघा काठाचा बरोबर गोल्डन जो काही पट्टा आहे तर तो सुद्धा खाली बॉर्डरला आला आहे, त्यामुळे अजून सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. आता बघा दापटीप दिल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत जोडून घ्यायचं आहे आणि जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर बघा आता हे जोडून झाल्यानंतर आपण जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घेत असतो, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, मार्किंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचा कट करत असतो, कारण की ते स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं यासाठी आणि कमी पण पडायला नको. म्हणूनच गळा तयार झाल्यानंतर आपण सगळ्यात आधी आपली बेसिक स्टेप असते की अस्तर ब्लाऊज पीस एकमेकाला जोडून एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करायचा, म्हणजे पुढच्या डिझाईन बनवायला आपल्याला सोपं जातं. तर बघा इथे सुद्धा आपण हा पार्ट छान असा रेडी करून घेतलेला आहे. आता यानंतर पुढची जी काही डिझाईन आहे तर ती आपण इथे बनवायला सुरुवात करूयात. तर बघा आता इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही घेऊ शकतात, साडीला मॅच होणारी कॉन्ट्रास्टसुद्धा यूज करू शकतात, बट he जी काही गोल्डन आहे तर ही या ब्लाऊजवर छान अशी मॅचिंग होते. सो मग मी इथे गोल्डनच कलरची लेस घेतलेली आहे. तर आता ज्या कलरची लेस असणार आहे शक्यतो त्याच कलरचा दोरा यूज करायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर बघा मग सगळ्यात आधी आता मी गळ्याच्या साईडला इथे ही गोल्डन कलरची लेस लावून घेते. तर बघा लेस लावताना मी किंचितसं असं पायपिंग टाईप थोडंसं इथे मार्जिन सोडलेलं आहे गळ्याच्या साईडला. तर एकसारखं मार्जिन राहील याची थोडी काळजी घ्यायची. आणि इथे बघा ही लेस ह्या पद्धतीने फोल्ड करायची आहे व्यवस्थित, आतमध्ये येते बघा तिथं कानाकोपरा तिथे, म्हणजे कसं होतं की गळ्याची फिनिशिंग छान येते. नाही तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याला कटिंग गळ्याची व्यवस्थित करता येते, स्टिचिंग करता येते, पण लेस लावताना जर आपल्याला हवी तशी प्रॉपर लागली गेली नाही तर मग पुन्हा गळ्याचा आकार चेंज होतो आणि ब्लाऊज आपल्याला हवा तसं छान दिसत नाही. त्यामुळे लेस लावताना सुद्धा जिथे फोल्ड करायचं आहे तिथे व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत फोल्ड करत चला, म्हणजे छान परफेक्ट फिनिशिंग तुमची शेवटपर्यंत येईल. ॲक्च्युली कटिंगपासून पूर्ण शिवू होऊपर्यंत ज्या ज्या फिनिशिंगच्या टिप्स मी सांगते तर त्या फॉलो करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज नुसतं डिझाईन बनवणं वगैरेच नाही तर तो परफेक्ट फिनिशिंग सहित कसं बनवावं तर हे सुद्धा तुमच्या सहजच लक्षात येईल. तर बघा मग मी ह्या गळ्याला इथे ही लेस लावून घेतलेली आहे. तर आता ह्या लेसला आपण इथे डबल टिप देऊन घेऊयात. लेस कुठलीही असू शक्यतो जाड किंवा बारीक डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. एक म्हणजे लेस पॅक लागली जाते, दुसरं म्हणजे फिनिशिंग छान येते, तिसरं म्हणजे लेस अशी तरंगतसुद्धा नाही, छान प्रॉपर दिसते. त्यामुळे शक्यतो डबल टिप देत चालायची आहे. तर बघा मी सुद्धा इथे संपूर्ण लेसला गळ्याला डबल टिप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे मी बघा अजून थोडंसं वेगळ्या शेपमध्ये लेस लावून घेते, बट त्याआधी मी इथे बॅक साईडला टक्स टाकून घेते. तर बघा इथे सेंटरपासून मी मार्किंग करते 4.5ला आणि उभं 4चा टक्स इथे टाकणार आहे. सेम इथे सुद्धा सेंटरपासून 4.5 आणि उभं 4चा. आता जी मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे तिरका टक्स टाकून घेतलेला आहे बघा, आणि डबल टिपसुद्धा द्यायची आहे. खाली व्यवस्थित लॉक करायचं आहे म्हणजे तिथून लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा मी दुसऱ्या साईडचा टक्सुद्धा इथे टाकून घेतलेला आहे, डबल टिप दिली आणि खाली लॉकसुद्धा केला. तर फायनली परफेक्ट फिनिशिंग सहित दोन्ही साईडला बघा छान असे आपण इथे टक्स टाकून घेतले. त्यानंतर बघा आता ही लेस मी थोडंसं डिस्टन्स सोडून ह्या पद्धतीने इथे लावून घेणार आहे, म्हणजे ब्लाऊजला अजूनच छान असं लूक येईल. तर बघा इथून सुरुवात करायची आहे, फक्त सेम डिस्टन्स मेंटेन राहण्याची थोडी काळजी घ्यायची, म्हणजे डिझाईन शेवटपर्यंत छानच दिसेल. आणि इथे पुन्हा बघा मी ती फोल्ड केलेली आहे आणि इथून आता डायरेक्ट तिरकी आपल्याला स्ट्रेट बघा इथपर्यंत लावायची आहे. तर मी एक्स्ट्राची इथे कटच करून घेतली आणि बरोबर टीप मारून घेतली. आणि बघा आता ह्या लेसला सुद्धा इथे मी डबल टीप देऊन घेत आहे ह्या पद्धतीने. आता बघा सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ही लेस बरोबर सेमच लेवलमध्ये येईल याची काळजी घेत लावून घेऊयात. तर इथे मी खालच्या साईडने लावायला सुरुवात करते, तुम्हाला जसं सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे लावू शकतात. तर बघा इथपर्यंत बरोबर मी इथे फोल्ड करून घेते इथपर्यंत आणि त्यानंतर बरोबर गळ्याच्या साईडने गोलाकार अशी मी इथे ही लेस लावून घेतलेली आहे बघा.
ठीक आहे, एक्स्ट्राची कटसुद्धा केलेली आहे. आता इथे सुद्धा मी डबल टिप देऊन घेते, म्हणजे ती व्यवस्थित पॅक पण होईल. तर बघा मग छान असं दोन्ही साईडला परफेक्ट फिनिशिंग सहित आणि थोड्या वेगळ्या शेपमध्ये आपण अजून एक डबल लेअरमध्ये लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता सेंटरला आपल्याला एक इथे पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी बघा मी गळ्याच्याच मधला कट केलेला जो काही कपडा होता तर तो घेतलेला आहे आणि तो आता कसा फोल्ड करून टीप मारायची तर ते सांगते. त्याआधी बघा आता पुन्हा मी ब्लाऊजचा मॅचिंग दोरा इथे लावून घेते. तर मी जिथे जिथे जो जो दोरा यूज करते तर तसं तुम्ही करा, म्हणजे ब्लाऊज शिवताना ब्लाऊजला मॅच होणारा आणि ज्यावेळेस तुम्ही लेस लावणार आहात त्यावेळेस लेसला मॅच होणारा, म्हणजे फिनिशिंग आपली मेंटेन राहते. आणि बघा ह्या पद्धतीने ते फोल्ड करत आपल्याला चपटी पट्टी आपण जशी डिझाईनसाठी बनवत असतो तशी इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि मी दुसऱ्या साईडला सुद्धा बघा टिप मारते, म्हणजे एकदम स्ट्रेट अशी ती तयार होईल. ठीक आहे, आणि आता ती आपल्याला बघा इथे ह्या पद्धतीने लावून घ्यायची आहे. जसं लूज पण सोडू नका किंवा जसं टाईट पण करू नका, म्हणजे तिथे गोळा होणार नाही. आणि डबल टिप मारून तिथे लॉक करून घ्यायचं आहे आपल्याला. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण डबल टिप मारून ती लॉक करून घेऊयात. तर बघा मग इकडच्या साईडला सुद्धा व्यवस्थित डबल टिप देऊन आपण ती पट्टी लावून लॉक करून घेतलेला आहे. बघा एकदम छान असं सेंटरला. आता तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता, तिथे एखादं लटकन लावू शकतात किंवा छोटे छोटे मणी असतात ना गोल्डन कलरचे, तर ते सुद्धा लावू शकतात. बट आता इथे आपण सेंटरला एक लावणार आहोत बो, तो पण साडीला मॅच होणारा कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून. तर बघा मी हा पिंक कलरचा प्लेन कपडा घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने कडेने टीप मारून घेते इथून इथपर्यंत आणि पुन्हा इकडे एका साईडला तर ती बंद बाजूच आहे, इथे मी थोडंसं ओपन ठेवलेलं आहे, म्हणजे मला हा चौकोन सरळ करणं सोपं जाईल. आणि इथे कानेकोपऱ्यावर आपण छोटासा कट मारू शकतो, म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होईल आणि ते चौकोनी पण व्यवस्थित होईल. तर बघा हे मी ह्या पद्धतीने सरळ करून घेतलेलं आहे. कानेकोपरे व्यवस्थित इथे बाहेर काढून घेते आणि आता इथे द्यायची आहे दाब टीप. तर बघा हा जो काही पार्ट होता तर तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि ह्या पद्धतीने इथे दिलेली आहे आपण दाब टीप व्यवस्थित द्यायची आहे, फिनिशिंगची व्यवस्थित येईल याची काळजी घेतच. तर बघा हा स्क्वेअर आपण इथे रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा बरोबर सेंटरला मार्किंग करून घ्यायची आणि ह्या पद्धतीने बघा प्लेट्स टाकत इथे आता मी डायरेक्ट टीप मारून घेते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुई धाग्याने सुद्धा पॅक करू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्याप्रमाणे. तर बघा मग इथे हा बो आपण इथे रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा जो काही ब्लाऊज पीस होता त्याचाच काठ होता बघा ह्या कलरचा जरा मल्टी कलर दिसतोय, तर त्यापासून आता आपल्याला इथे पट्टी तयार करून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीचा त्याला शेप पाहिजे नाही. ठीक आहे, तुम्हाला केवढं जाडे वगैरे हवं आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर बघा मी ते थोडं कट करून घेतलं, या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि आता डायरेक्ट अंदाजे बघा तिरकी इथे टीप मारून घेते.
तुम्हाला जसं मी मार्किंग करायचं कसं सांगितलं ना, सेम त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तर बघा मग पूर्ण जेवढी पट्टी हवी आहे तेवढ्या पट्टीला मी बरोबर टीप मारून घेतली आणि लास्टला पुन्हा ह्या पद्धतीने आणि लॉकसुद्धा केलं, म्हणजे तिथून धागे वगैरे निघण्याचे चान्सेस नसणार. आणि एक्स्ट्राचं बघा सगळ्या कडेकडेने जेवढं आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये पण जास्त कपडा फोल्ड होणार नाही ह्या पद्धतीने. ठीक आहे. आणि आता इथून सेंटरपासून मी कट मारला आणि आता आपल्याला हे दोन्ही पण स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने सरळ करून घ्यायचं आहे. बघा तर हे फक्त कानाकोपरा व्यवस्थित बाहेर काढायचा आहे आणि व्यवस्थित प्रेस केला आहे. बघा सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडचं म्हणजे दुसरी जी पट्टी आहे तर तीसुद्धा आपण इथे सरळ करून घेतलेली आहे. फक्त तिथे लास्टला जो कानाकोपरा आहे तर तो व्यवस्थित काळजीपूर्वक बाहेर काढायचा आहे. बघा तर ह्या दोन्ही पट्ट्या इथे रेडी झालेल्या आहे. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कडेने इथे दाबटीप देऊ शकतात, म्हणजे ते व्यवस्थित पॅक राहील. तर बघा मी सुद्धा इथे दाबटीप देऊन घेते, म्हणजे ती पट्टी अशी एकदम गोल गोल होणार नाही, कारण की कपडा पण थोडासा वेगळा आहे त्यामुळे. तर बघा दुसऱ्या पट्टीला सुद्धा आता मी दाबटीप देऊन घेते. तुम्हाला नको वाटत असेल तर तुम्ही इझिली थोडंसं प्रेस केलं थोडा वेळ तरीसुद्धा ते व्यवस्थित होऊ शकतं, बट जरी तुम्ही टीप मारली तरीसुद्धा छान अशी प्रॉपर फिनिशिंग येईल. तर बघा आता ह्या पट्ट्यासुद्धा इथे रेडी झालेल्या आहेत. तर बघा मग आता आपण इथे ब्लाऊजला लावून घेऊयात. तर ह्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या तिरक्या आपल्याला या पद्धतीने बघा ठेवून इथे टीप मारून बरोबर सेंटरला त्या लावून घ्यायच्या आहेत. तर मी डायरेक्ट टीप मारते, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुई धाग्याने सुद्धा ते पॅक करू शकतात, बट इथे सुई धाग्याची गरज नाही कारण ते जाड वगैरे नाही आहे, सिंपल अशी सरळ पट्टी आहे. त्यामुळे बघा तुम्हाला जेवढं क्रॉसमध्ये हवं आहे त्या पद्धतीने करू शकतात आणि वरती फोल्ड करायचं, म्हणजे तिथून धागे वगैरे निघणार नाही, ब्लाऊज लवकर खराबसुद्धा होणार नाही. आणि ह्या पद्धतीने मी इथे टीप मारून घेतलेली आहे बघा. आणि आता इथे मी डबल टीपसुद्धा देऊन घेते, म्हणजे ते व्यवस्थित पॅकसुद्धा होईल. हे बघा ह्या पद्धतीने. आणि आता हे लावून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जो काही आपण पिंक कलरचा बो बनवलेला आहे तर तो लावून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा इथे तुम्ही सुई धाग्याने पॅक करू शकतात, बट इथे खूप जाड नाही येते ॲक्च्युली, त्यामुळे मग मी इथे टीप मारते, म्हणजे माझं कामसुद्धा थोडंसं सोपं होऊन जाईल. पण तुम्हाला जसं वाटेल त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. तर बघा मी व्यवस्थित दाबून धरलं आणि बरोबर सेंटरला टीप मारून घेतली. तर इथे डबल टीप देते, म्हणजे तो बोसुद्धा व्यवस्थित पॅक होईल ह्या पद्धतीने. ठीक आहे. तर बघा मग मी डायरेक्ट मशीनच्या सहाय्यानेच इथे बो आणि ते बनवलेले बंद लावून घेतलेले आहेत. आणि फायनली आपला हा बॅकनेक इथे पूर्ण स्टिच करून झालेला आहे. सेंटरला बघा मी छान असं बटन ठेवलेलं आहे आणि बघा खाली बंदसुद्धा खूप छान, तर खूप न्यू युनिक लुकमध्ये आपली आजची ही डिझाईन इथे पूर्ण स्टिच करून झालेली आहे.
तर बघा, हा ब्लाऊज जो आहे तर तो आपण म्हणजे हा जो काही बॅकनेक आहे तर तो आपण ऑरगॅनजा साडीवर स्टिच केलेला आहे. बऱ्याचदा ऑरगॅनजा साडीवर आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही आणि आता सध्या तो खूप ट्रेंड चालू आहे. सो खास त्यासाठीच मी तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर केलेली आहे, थोडी युनिक, ट्रेंडिंग आणि आपल्या ब्लाऊजला छान असं लूक येणारी. तर मी तुम्हाला ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन सहज बनवता यावी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन तुम्हालासुद्धा सहजच बनवता येईल. तर नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग अशी आणि एकदम सोपी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.